अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या कसली चर्चा सुरू आहे तर आश्वीच्या अप्पर तहसील कार्यालयाची. दोन दिवसांपूर्वी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यालयाकडून एक प्रेस नोट दिली गेली असं सांगितलं जातं. त्यात संगमनेर तहसील कार्यालयाकडून जिल्हाधिकाऱ्यांना पाठविलेल्या प्रशासकीय विभाजनाचा उहापोह होता. त्यात नव्याने आकाराला येणाऱ्या आश्वी बुद्रुक अप्पर तहसील कार्यालयात कोणती गावे समाविष्ट करायचे प्रयोजन आहे त्याची माहिती होती. थोरातांकडून या विभाजनाला प्रखर विरोध झाला. मात्र आता काल आमदार अमोल खताळ यांनी पत्रकार परिषद घेत या विषयाची हवाच काढून टाकली. आमदार खताळांनी थेट थोरातांच्या यंत्रणेकडे बोट दाखवत हा अर्धवट उद्योग समोर मांडल्याचा आरोप केलाय. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी संगमनेरच्या शासकीय विश्रामगृहात दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली. जनतेच्या आपल्यावरील विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही हे त्यांनी सर्वप्रथम सांगितले. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर फिरत असलेल्या संगमनेर विभाजनाच्या जी आरचा भांडाफोड केला. प्रशासकीय ताण कमी करण्यासाठी आश्वीला अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव आहे, मात्र तो विचाराधीन आहे, त्यावर अजून कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. सर्व जनतेच्या सोयीनुसार जनतेला विचारून सर्व काही होईल असं आमदार खताळांनी सांगितलं. परंतु सध्या सोशल मीडियावर फिरत असलेली कागदपत्रे ही अर्धवट आहेत, त्यात छेडछाड केली आहे असा आरोप खताळांनी केला. खताळ पुढे म्हणाले की त्यांनी बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चा केली. तहसील कार्यालयाकडून प्रस्ताव पाठविताना योग्य काळजी घेतली गेली नाही, त्यामुळे तो विरोधकांच्या हाती लागला. त्यानंतर मूळ प्रस्तावात छेडछाड करून जनतेच्या मनात संभ्रम निर्माण केला गेला, खोटे चित्र रंगवले गेले, गैरसमज पसरविला गेला. कोणतेही काम नसल्याने सध्या वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्यांनी हा प्रकार केल्याचा आरोप आमदार खताळ यांनी माजी आमदार बाळासाहेब थोरातांचे नाव न घेता केला. पुढच्या आठवड्यात आपण मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन या प्रस्तावाला स्थगिती देणार आहोत असंही आमदार खताळांनी सांगितलं. शिवाय आश्वीच्या अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव संबंधित गावांना विचारात घेऊन पुढे नक्की घेऊ असंही त्यांनी सांगितलं. तीन दिवसांपूर्वी याच प्रस्तावावरून चांगलं वादळ उठलं होतं. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यालयाकडून हा प्रस्ताव मीडियाला पाठविण्यात आला होता. त्यानंतर चांगलाच गदारोळ झाला होता. संगमनेर तालुक्याचं विभाजन करून वाटोळं केलं जात असल्याचा आरोप थोरातांच्या कार्यालयाकडून करण्यात आला होता. मात्र आता आमदार खताळांनी हे सगळं वैफल्यग्रस्त मानसिकतेतून सुरू असल्याचा पलटवार करून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केलाय. आता या प्रस्तावाचा व शासनाच्या धोरणाचा विचार केला तर फक्त आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय होत नाही, तर त्यात नेवासा तालुक्यातील घोडेगाव व अकोले तालुक्यातील राजूरचाही समावेश असल्याचं समजतं. वास्तविक अप्पर तहसील कार्यालय शासन का तयार करत आहे याचा विचार व्हायला हवा. अकोले, संगमनेर किंवा नेवासा हे तिन्ही तालुके मोठे आहेत. या तालुक्यातील काही गावांना तर तालुक्याच्या ठिकाणी यायचे म्हटले तर अगदी चाळीस पन्नास किलोमीटर प्रवास करून यावं लागतं.
सामान्यांची प्रशासकीय अडचण होते, हीच अडचण दूर करण्यासाठी अप्पर तहसील कार्यालय करण्याचे नियोजन आहे. मात्र आता राजकीय विरोधामुळे हे थांबतंय की काय अशी शंकाही आहे. सामान्यांची सोय व्हावी यासाठी जे मोठे तालुके आहेत तेथे दोन तहसील कार्यालय व्हावीत असे Ahilyanagar live twenty फोरचे मत आहे. मात्र ते होताना राजकीय सोय न पाहता प्रशासकीय सोय व्हावी अशी तुमची आमची सर्वांची अपेक्षा आहे. पारनेर, अकोले, संगमनेर, नेवासा हे मोठे तालुके आहेत. येथील सामान्यांची सोय व्हावी ही सर्वांची इच्छा आहे. मात्र ती करताना सर्वांना विचारात घ्यावे ही अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.